नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी krushi Mitra shridhar. आजचा एक विशेष व्हिडिओ होणार आहे. मित्रांनो, जवळपास आपल्या गहू पिकाला आपण पाहू शकता जवळपास 30 दिवस झालेले आहेत. गहू पिकाला 30 दिवस झाल्यानंतर मित्रांनो एक चांगल्या प्रकारे पाणी देणे गरजेचं असते. पाणी दिल्यानंतर जवळपास मित्रांनो आपल्या गहू पिकाला जास्त उत्पादन काढायचं झालं तर जास्त फुटवा आवश्यक असते. जेवढा जास्त फुटवा तेवढे जास्त लोंब्या. मित्रांनो, जास्त ओंब्या वाढीसाठी आणि फुटव्यासाठी एक फवारणी त्याला गरजेची घेणे आवश्यकता असते आणि ती फवारणी घेत असताना कोणत्या पद्धतीने घ्यावी आणि कोणते औषधे घ्यावे याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. तत्पूर्वी कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशी नवनवीन माहिती आपल्याला आपल्या चॅनलवरती देत आहोत. आणि मित्रांनो, त्या अगोदर काही शेतकऱ्यांनी तुरीला शेवटची फवारणी घेतली नसेल त्या शेतकऱ्यासाठी आपल्याला तुरीला शेवटची फवारणी कोणती घ्यावी तो व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेलाच आहे आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तो आवश्यक पाहावा. मित्रांनो, जवळपास 30 दिवस झाल्यानंतर गहू पिकाला एक चांगल्या प्रकारे फुटवा फुटण्यासाठी एक फवारणी घेणे गरजेचं असते. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्हाला मी सांगतो, फुटवा फुटण्यासाठी आपल्याला मार्केटमध्ये 126100 हा खत विद्राव्य खत असतो. तो विद्राव्य खत घेत असताना मित्रांनो 100 ग्राम प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेणे आवश्यक असते. आणि मित्रांनो, त्याच खताबरोबर आपल्या पिकावरती जवळपास काळा मावा वगैरे पडू शकते, त्यासाठी काही औषधे मी दोन एक सांगणार आहे. ते औषधे आपण त्याच खताबरोबर आपण घेतलात तर आपल्या गहू पिकावरती एक चांगल्या प्रकारे रिझल्ट पाहायला मिळेल. मित्रांनो, जवळपास ह्या गहू पिकाला एक झिंकची आवश्यकता 100% झिंक जर आपण दिलं तर एक चांगल्या प्रकारे शेवटपर्यंत पीक एक चांगल्या प्रकारे झिंकवर्गीय असल्यामुळे गहू पीक त्याला झिंक देणे आवश्यक असते. झिंक चिलेट आपण कोणतंही मार्केटमध्ये असलेले झिंक चिलेट आपण घेऊ शकता. झिंक चिलेट घेत असताना 50 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी आपण घेऊ शकता. व त्याचबरोबर मित्रांनो, काळा मावा, कोणताही मावा जर आपल्या पिकावरती असेल किंवा पडणार येऊ नये म्हणून त्यासाठी आपण आलिका हे कीटकनाशक घेऊ शकता. आलिका कीटकनाशक घेत असताना मित्रांनो 8 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. एकंदरीत मित्रांनो, जास्त फुटवे आणि जास्त उत्पादन गव्हाचं काढण्यासाठी आजचा व्हिडिओ होता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कळवा कॉमेंटमध्ये आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि 5 शेतकऱ्याला शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, जवळपास हरभऱ्याचं पीक सध्या जास्त प्रमाणे मर होत आहे आणि हरभऱ्याचं पीक मर होत असताना मर रोग अवघ्या 72 तासामध्ये थांबविण्यासाठी काही बुरशीनाशक मी आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ बनवून टाकलेलाच आहे, तो अवश्य जाऊन व्हिडिओ पाहावा, जेणेकरून आपल्याला 72 तासामध्ये आपल्या हरभरा पिकाची मर थांबविता येईल. आणि तो डिस्क्रिप्शनमध्ये देतो किंवा व्हिडिओच्या शेवटी देतो. मित्रांनो, अशा प्रकारे एक आपण अशी चांगल्या प्रकारे आपण आपल्या चॅनलवरती माहिती देत असतो शेतकऱ्यांना. आवडल्यास एक लाईक करावा आणि काही आपले प्रश्न असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.